आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. पशुसंवर्धन आणि पशुवैद्यकीय सेवा विभाग व All Goa Poultry Farmers and Traders असोसिएशनच्या वतीनं कुक्कुटपालन क्षेत्रात नवीन उद्योजक निर्माण करण्यासाठी कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. सरकारनं पोल्ट्री कचरा व्यवस्थापनासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान प्रकल्प उभारण्यासाठी जमीन उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे स्वच्छता राखणे, कचरा कमी करणे आणि पर्यावरणीय समतोल राखण्यास मदत होईल असं मुख्यमंत्री उद्घाटन प्रसंगी म्हणाले. कुक्कुटपालन क्षेत्र हे गोव्यातील अर्थव्यवस्थेला चालना देण्यासोबतच पौष्टिक अन्न पुरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
डायरेक्टर ऑफ एनिमल हजबंडरी दितली, फीड एनिमल एसोसिएशनान दिवचें, विकपाचो रेट एसोसिएशनान ठरोवचो, हायजेनीक कंडिशन दवरपाची शॉप्स हाजे एसोसिएशनान ठरोवचो. भायल्यान येता तेजे हायजेनीक येता, नो डावट आमचें डिपार्टमेंट आसाच, F D A and everything is there to control, but बरेचशे फावटी जेणे करून जर भायले नोन ट्रेडर ना किंवा तुमच्या लिस्टात आसलेले ट्रेडर ना जाल्यार तांकां आमच्या ए पी एम सी आनी चॅक पोस्टाचेर आमी तुमकां एलाव करिना, because you are not registered in our association and registered with our animal husbandry. जेणे करून रेट वेरीज जो आहा पळय जावचो ना. आमकां वेळ पडल्यार दोन रुपया चिकन म्हारग खाल्ल्यार कोताक येता, बट तें बरें चिकन जाय. दोन रुपया किंवा पांच रुपया सवाय मेळटा म्हणून चिकन कसलेंय खावया नाका. आमकां मागीर तें फ्रोजन आसुनी किंवा तें लायव चिकन आसुनी, बट तें बरें खावपाचें, कारण पांच रुपया म्हारग म्हणून जाता. गोंयकार तसो वर्रात पयशे पांच रुपया चड दिवपी, बट बरें खावपी. म्हणून म्हटलां हांवें की ऑल गोवा एसोसिएशन हांच्यांनी ही जबाबदारी तांच्यांनी जी सुरवात केल्या ही बरी गजाल आसा. तुमी एट प्रेझेंट जे बिजनेसान आसा, म्हणजे म्हाका ते बाय एकटो तेणी नवीन बिजनेस सुरू करता, ताका खरोखर हांव ताका कॉंग्रेच्युलेट करता. बींग अ लेडी आसून सुद्दां म्हणजे she have taken the initiative to start with a poultry business. ताज्या खातीर नेटान पयलीं ताळयो करता मुगो. लेडी आसून सुद्दां ह्या बिजनेसान येवपाचें तेणी धाडस दाखयलां, ह्या बिजनेसान ते येता, खरोखरूच म्हणजे हांव एप्रिशिएट करता. जाल्यार पळयता की आमी सिंपल कॅल्कुलेशन आसा, ह्या बिजनेसांतल्यान सुद्दां per month per month income एखाद्याचो एक लाख रुपया जावं येता. जावं येता काय ना? एक लाख रुपया म्हणजे आमी एखादी पिवणाची नोकरी करून पंचवीस हजार रुपया जोडच्या पेक्षा आपलोच बिजनेस करून एक लाख रुपया मंथ पर मंथ अर्निंग करपाची कॅपेसिटी ह्या बिजनेसान आसा. आनी कमीत कमी गोंयान म्हणजे चारशी ते पांचशी भुरग्यांनी जर हो बिजनेस केलो जाल्यार भायल्यान चिकन आनी एग्स हांगासर हाडपाची गरज लागची ना. ही सुरवात आसा, म्हणजे नवरात्रींतल्या ह्या पिरियडांत आमी सुरवात करता. जरी म्हणजे म्हणजे कंपॅरिजन पळयत जाल्यार आयज आमी फोंड्या महालांत हेजी सुरवात केला. इन लॉंग रन प्रत्येक तालुक्यांतले जे होतकरू युवा आनी युवती आसा हांच्यांनी ह्या बिजनेसान येवचें. तुमकां whatever support from the government सायडींतल्यान जाय तो सगळो सपोर्ट, म्हणजे आमी म्हणटा की निदान चिकनान तरी गोंय स्वयंपूर्ण जावचें. दुदान आमी खूब मोठो प्रयत्न केलो पण अजून जावंक ना, बट चिकन आनी एग ह्या दोन हातूंतल्यान तरी, कारण एक गजाल लक्षांत घेयात, तुमी जितकें प्रोडक्शन तयार करता ताका मार्केट ना अशें ना. तुमी मुद्दामूच सांगता, तेणी सात लाख एग्स ही डेली रिक्वायरमेंट सांगली. सगळे हॉटेल्स आनी फायव स्टार जर पळयत जाल्यार ती कमी सांगल्या तेणी.
मिनिमम सात लाख. म्हणजे तुमी विचार करात, ही चड रिक्वायरमेंट आसा आनी पीक सिजन टायमाचेर आनी आतां ट्युरिस्ट आनिकूय वाडटात त्या प्रमाणे तितून आनिकूय बी खूब मोठ्या प्रमाणात आमकां हें प्रोडक्शन. म्हणजे कित्याक सांगता हांव, बरेचशे फावटी आपल्या इंडस्ट्रीत जो प्रॉडक्ट तयार जाता ताका मार्केट खंय काय विचारता. आमच्या कडेन रेडी मार्केट आसा, तुमी जें तयार करता तें रेडी मार्केट आसा. म्हणून म्हाजें म्हणणें की तुमी जर एक लिंक एस्टाब्लीश केली, तुमी जर एक चेन एस्टाब्लीश केली, म्हणजे प्रोडक्शन तुमीच करतले, ट्रेड तुमीच करतले, सेल तुमीच करतले. ना जाल्यार जाता कितें, जो ट्रेड करता तेकाच पयशे मेळटा, जो प्रोडक्शन करता आनी सेल करता तेका कांयच मेळना. म्हणजे एक्चुअली हांवें पळयलां की जो ट्रेड करता तो वीस रुपया कमयता, प्रोडक्शन करता तेका पांच रुपया मेळटा आनी सेल करता तेका पांच रुपया मेळटा. म्हणजे जो ट्रेडिंगा वयलो जो आहा पळय न्ही, तो मदलो ट्रेडर एसोसिएशन जावचें अशें म्हाका दिसता आनी एसोसिएशनान ही इनिशिएटीव्स घेवची जेणे करून लिंक एस्टाब्लीश करून सगळ्यांक इक्वल प्रॉफीट मेळचो. म्हणजे ह्या बिजनसांतलो जर इक्वल प्रॉफीट मेळपाक लागले जाल्यार चडान चड भुरगे तुमी जर बुस्ट केले, तुमी तांकां सपोर्ट केलो, तुमकां जायत्या पद्दतीन including the financial support association अशा पद्दतीन बिजनेस केले जाल्यार करपाक शकता. म्हणून म्हाजे तुमकां सगळ्या हांव परत एकदां म्हणजे बाब जयकृष्ण नायक आनी ताज्या बरोबरचे सगळे वांगडी हांचे तेंचे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स हे एसोसिएशन तेंचे खूब खूब अभिनंदन करता, कारण ही ल्हानशी न्ही, ही जरी व्हड सुरवात आसा, हाजो रिजल्ट जो आहा पळय न्ही लॉंग रन आमकां खूब बरो रिजल्ट आमकां मेळटलो हाजी हांव अपेक्षा करता आनी तुमच्या ह्या सुरवातीच्या हेका हांव खूब खूब शुभेच्छा दिता.